नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, V K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, आता <clears throat> पुतळे फोडण्याचं जे काम म्हणजे पुतळ्यांची विटंबना करण्याचं काम आता महापुरुषापासून म्हणजे शिवाजी महाराजांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राणा प्रताप सिंग अशा महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करण्यापासून ते आता महात्मा गांधींच्या पुतळ्यापर्यंत विटंबना येऊन ठेपलेली आहे. बघा, एकोणीसशे पंच्याण्णव साली अटल बिहारी वाजपेयी यांचं पाच वर्षासाठी सरकार आलं होतं आणि या सरकारच्या कार्यकाळामध्ये अशा काही अपवाद वगळता घटना घडल्या नव्हत्या आणि आता मात्र ह्या घटना घडू लागलेल्या आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पुतळ्याची विटंबना होणं ही काय आता नवीन राहिलेलं नाही. अगदी सुरुवातीच्या काळापासून म्हणजे छोट्या गोष्टीपासून ते मोठ्या गोष्टीपर्यंत, म्हणजे छोट्या महापु म्हणजे <clears throat> महापुरुष कुठल्याही राज्याचे असो, कुठल्याही अ, समाजाचे असो, म्हणजे अगदी महात्मा फुलेंपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून महाराणा प्रताप असतील किंवा अजून त्या ज्या त्या राज्यातले महापुरुष असतील, या महापुरुषांची विटंबना करणं हे या दहा अकरा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचं जेव्हापासून सरकार आलं नरेंद्र मोदीचं, तेव्हापासून जात, धर्म, प्रांतवाद, राज्यवाद आणि मराठी अमराठी असे वाद उपळून उठलेले आहेत. बघा, आता त्यामुळं काय झालेलं आहे, या अशा गोष्टींमुळं माणसा माणसामध्ये दरी निर्माण झालेली आहे. माणसं एकमेकाची कट्टर दुश्मन बनलेले आहेत. आता एकमेकाचे कट्टर दुश्मन बनलेत, कोण कोणाला बोलणं अशी परिस्थिती झालेली आहे. आता त्यातच बघा, पुणे रेल्वे स्टेशनच्या तिथं महात्मा गांधींचा पुतळा आहे. हा महात्मा गांधींचा पुतळ्यावरती देखील एकानं कोयत्यानं वार करून महात्मा गांधीच्या मुंडक्यावरती प्रहार केला आणि त्या पुतळ्याची विटंबना केली. आता हा आरोपी कोण आहे? हा सूरज शुक्ला नावाचा आरोपी पुण्यातलाच आहे. शुक्ला म्हटलं की आपल्या लक्षात येईल कोण आहे हा.
आता जर अशा पद्धतीनं जर महापुरुषांचे विटंबना करून पुन्हा आता महात्मा गांधीवरती येऊन ठेपलेला आहे. बघा, मागच्या काही काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या राज्यसभेच्या खासदार मेघा कुलकर्णी यांनी असं सांगितलं होतं की पुणे रेल्वे स्टेशनचं नामकरण करावं व तिथं थोरल्या बाजीराव पेशव्याचं नाव देण्यात यावं. आता त्यामुळं बराच वादंग झाला, काँग्रेसकडून देखील झाला आरोप प्रत्यारोप, ठाकरे गटाकडून झालं, म्हणजे अनेक आरोप प्रत्यारोप झाले. म्हणजे नेमकं भारतीय जनता पक्षाला वाद उकरून हे नेमकं करायचंय काय, ह्याचं नाव द्या, त्याचं नाव द्या, त्याचं नाव द्या, म्हणजे परिस्थिती काय चालली महाराष्ट्र आणि देशाची हे बघा. आता त्या नेमकंच मेघा मेधाताई मेघा कुलकर्णी म्हणून गेल्या की थोरल्या बाजीराव पेशव्याचं पुणे स्टेशनला नाव द्या. आता त्यावरूनच बघा, त्या कारणामुळंच केवळ केवळ हा जो सूरज शुक्ला आहे, या शुक्ला काकांनी महात्मा गांधीच्या पुतळ्यावरती कोयत्यानं वार केला आणि त्या पुतळ्याची विटंबना केली. ही गोष्ट आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना कळताच काँग्रेसचे कार्यकर्ते धावून गेले. म्हणजे पुणे स्टेशन परिसरातले अरविंद शिंदे म्हणून नगरसेवक आहेत, हे त्या ठिकाणी गेले. त्यावेळेस आता पुन्हा सगळे काँग्रेसवाले जमले त्या ठिकाणी आणि त्या महात्मा गांधीच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक केला आणि त्या आरोपीला पकडून चांगला बेदम चोप देऊन पुणे स्टेशन पोलीस ठाणे पोली म्हणजेच बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं. परंतु या घटना घडतातच का? म्हणजे एवढा जातीवाद महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कशा पद्धतीनं पसरला हे आपल्याला सांगायला नको. म्हणजे प्रत्येक गोष्टीत जातीवाद, जात, धर्म, गुन्हेगारीकरण, गुंडगारीकरण, पक्षबदल हे ते ह्याच्यामुळं सगळ्या ह्या गोष्टींना वातावरण पूरक झालेलं आहे आणि प्रत्येकाला वाटायला लागलं की काही जरी केलं तरी पोलीस प्रशासन आपलं काहीही वाकडं करू शकत नाही. यामुळं अनेकांना त्याचा म्हणजे जोर चढला की बाबा काही केलं तरी काहीच होत नाही, त्याच्यामुळं असे गुन्हे वारंवार घडत आहेत. एखाद्यानं जर असा गुन्हा केला, जर त्याला कडकातली कडक शिक्षा झाली तर मात्र तो पुन्हा गुन्हा करणार नाही. परंतु गुन्हेगारालाच पुढारी म्हणजे राजकीय लोकच ह्या गोष्टी करायला लावतात, पाठीशी घालतात आणि त्याच्यावरती पुन्हा राजकारण सुरू होतं. त्याच्यामुळंच अशा गोष्टी घडतात. परंतु अशा गोष्टीला आळा बसावा ह्याच्यासाठी राजकारणी कधीही काहीही करत नाहीत. यामुळं बघा महाराष्ट्र आणि देशाची प्रगती खुटलेली आहे, अधोगतीकडे देश चाललेला आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. आता काहींना वाटेल असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं, देश प्रगतीपथावरती, पण शून्य प्रगतीपथावरती देश आहे असं देशाच्या एकंदरीत परिस्थितीत दिसतंय. म्हणजे जसं माणूस हा शेवटची घटका कशी मोजतो, सलाईनवरती असल्या ऑक्सिजनवरती असतो, तशी देशाची अवस्था झालेली एकंदरीत अनेक विचारवंत आणि राजकारण्यांनी बोलून दाखवलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.